नमस्कार, Neelam's Kitchenमध्ये आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा बनवणार आहोत, जो अजिबात चिकट होणार नाही, एकदम सुट्टा सुट्टा आणि तोंडात टाकताच विरघळेल. चव तर अगदी भारी आहे. रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर त्यासाठी इथं मी 600 ग्राम इतकी गाजरं घेतलेली आहेत. गाजर स्वच्छ धुवून याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. हे आपल्याला किसून घ्यायचं आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा बनवतोय, तर गाजर किसून घेतल्यामुळे गाजराच्या हलव्याला टेक्स्चरसुद्धा छान येतं आणि चवसुद्धा उत्तम येते. त्यामुळे शॉर्टकट न वापरता थोडा वेळ गाजरं किसून घेतली तर गाजराचा हलवासुद्धा खूप छान होतो. तर याप्रमाणे हे गाजर मी किसून घेतलेलं आहे. 7-8 बदाम, 7-8 काजू आणि थोडेसे मनुके स्वच्छ धुवून 5 मिनटं पाण्यात भिजत घातली होती, त्याला कट करून घ्यायचं. ड्रायफ्रूट्स असे पाण्यात 5 मिनटं भिजत घातल्यामुळे ते छान असे कट होतात, तुकडे तुकडे पडत नाही. तर मी मोठे मोठेच तुकडे असे करून घेतलेले आहेत. कढईमध्ये 1 चमचाभर साजूक तूप घातलं. तूप वितळलं की याच्यामध्ये कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आणि तुपावर ड्रायफ्रूट्स 1-2 मिनटं चांगले परतून घ्यायचे, म्हणजे ते चांगले कुरकुरीत होतील. ड्रायफ्रूट्स घालणं इथं एकदम ऑप्शनल आहे, हवे असतील तर घालू शकताय, नाही घातले तरीसुद्धा चालतात. फ्रूट्स तळून झाले की याला एका प्लेटवरती काढून घेऊयात. आता शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये अजून एक 2 चमचे तूप घातलं. याच्यामध्ये किसून घेतलेलं संपूर्ण गाजर काढून घेतलं. हाय फ्लेमवर गाजर 2 ते 3 मिनटं चांगलंसं परतून घ्यायचं, चांगला रंग बदलेपर्यंत गाजर परतून घ्यायचं. 2-3 मिनटं हाय फ्लेमवर गाजर परतून झालं की मीडियम गॅसवर पुन्हा एक 2 ते 3 मिनटं गाजर परतून घ्यायचं. त्यामुळे हलव्याला चव खूप छान येते. साधारण एक 5 ते 6 मिनटं गाजर परतून झालं. आता याच्यामध्ये अर्धा लिटर इतकं साईज सकट मी दूध घातलेलं आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मध्ये मध्ये हलवत हलवत गाजर आपल्याला दुधामध्ये चांगलंसं शिजवून घ्यायचं आहे. हलव्याला खूप छान रंग आणि चव यावा यासाठी इथं मी थोड्याशा केसर काड्या घातलेल्या आहेत. हे सुद्धा अगदी ऑप्शनल आहे, असतील तर घाला, नाही घातल्या तरीसुद्धा चालतात. हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात आणि दूध आटेपर्यंत आणि गाजर शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हलवा शिजण्यासाठी दुसऱ्या बर्नरवर ठेवूया आणि इथं आपण इन्स्टंट खोवा बनवणार आहोत. पॅनमध्ये पाव कप पाणी घेतलं. इथं माझ्याकडे 2 डेअरी व्हाईटनरचे 10 रुपयाचे पॅकेट आहेत, ते घालायचे. मंद गॅसवरच हे पाण्यामध्ये दूध पावडर चांगली मिक्स करून घ्यायची, म्हणजे आपला इन्स्टंट खोवा तयार होईल. बऱ्याच ठिकाणी खोवा अवेलेबल नसतो, खेडोपाडी तरी किराणा स्टोअरमध्ये खोवा अवेलेबल नसतोच, त्यामुळे तुम्ही असा इन्स्टंट खोवा बनवू शकताय. थोडंसं तूप घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, तर एक 4 ते 5 मिनटामध्येच आपला हा इन्स्टंट खोवा तयार होतो. पाहू शकताय मस्त असा खोव्याचा गोळा तयार झालेला आहे. आता याला आपण बाजूला ठेवूयात आणि गाजराचा हलवा बघूयात. तर बघा बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे आणि हे बघा असं साईडनं जर साई वगैरे गोळा झाली असेल ना तर तीसुद्धा अशी खरवडून घालायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे, तर साधारण पाव कप इतकी साखर घेतलेली आहे. हे अगदी परफेक्ट गोड आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर थोडीशी वाढवू शकताय किंवा कमी गोड हवं असेल तर थोडीशी साखर कमीसुद्धा करू शकताय. साखर प्रथम घालायची नाही, साखर पहिल्यांदा घातली तर गाजराचा हलवा थोडासा चिकट होतो, त्यामुळे असं दूध आटत आलं की मग साखर घालायची. साखर विरघळली की मग हलवा थोडासा पातळ झालेला आहे, पण जसजसा शिजत जाईल हलवा तसतसं हलवा घट्ट होत जाईल आणि याचा रंगसुद्धा बघा खूप सुरेख येईल. तर एक 7 ते 8 मिनटं शिजवल्यानंतर पाहू शकताय रंग काय सुरेख आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण बनवून घेतलेला हा इन्स्टंट खोवा घालायचा आहे. याच्यामध्ये काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या, त्याचबरोबर वेलदोडा पावडर घालायची आणि हे सर्व चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. सर्वात शेवटी असं खोवा घातल्यामुळे त्याला चव खूप छान येते. 4 ते 5 मिनटं याला हलवत हलवत असं शिजवून घ्यायचं. आता सर्वात शेवटी तळलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आणि पुन्हा हे चांगलं एक 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं. खूप असं फडफडीतसुद्धा करायचं नाही. तर हे बघा अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. थंड झाल्यानंतर थोडासा हलवा घट्ट होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.